Amravati चं सुपर स्पेशालिटी रुग्णालय एक भव्य वैद्यकीय दवाखाना. किडनी ट्रान्सप्लांट असो, हृदयरोग असो किंवा लहान मुलांची जटिल शस्त्रक्रिया, या रुग्णालयाने सामान्य, गरीब आणि समाजातील शेवटच्या घटकातील रुग्णांना आयुष्याचं दुसरं पान दिलंय. पण आता याच रुग्णालयाच्या प्रवेशद्वारात आंदोलनाची ठिणगी पेटली आहे. तब्बल बासष्ट डॉक्टरांचं मानधन गेल्या कित्येक महिन्यांपासून थकलेलं आहे. परिणामी हे डॉक्टर गेल्या पंचवीस दिवसांपासून संपावर आहेत आणि या संपाचा थेट फटका बसलाय रुग्णांना. सहाशे पेक्षा जास्त शस्त्रक्रिया रखडल्या आहेत. अनेक रुग्णांचं जीवन धोक्यात आलंय. प्रश्न असा की इतक्या महत्त्वाच्या आरोग्य संस्थेकडे सरकारचं लक्ष का नाही? गरीब आणि सामान्य माणसाला उभं करण्यासाठी उभारलेलं हे रुग्णालय आज राजकारणाच्या सावलीखाली का अडकलंय? आज या प्रश्नाची जाणीव करून देण्यासाठी अमरावती काँग्रेस कमिटीने रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर आंदोलन उभारलंय. त्यांचा आरोप स्पष्ट आहे, महायुती सरकारचं हे बेपर्वा धोरणाचं या गंभीर परिस्थितीला कारणीभूत आहे. रुग्ण, डॉक्टर आणि आरोग्य व्यवस्थेचं भविष्य काय असेल? सरकारने दुर्लक्ष सुरू ठेवलं तर हक्कासाठी उभं राहिलेलं हे आंदोलन आणखी तीव्र होणार का?
गेल्या पंचवीस दिवसापासून हे इस्पितळ बंद पडलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की फक्त विदर्भातच नव्हे तर आजूबाजूच्या मध्य प्रदेशमधून सुद्धा अत्यंत गोरगरीब की जे असाध्य असे त्यांना जे रोगी असतात की ज्यांना ही सुविधा उपलब्ध नाही आणि ही सुविधा इथे फ्री ऑफ कॉस्ट इथे उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण विदर्भातून नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातून सुद्धा लोक येतात. पण असंवेदनशील सरकार, जनप्रतिनिधी आणि निगरगट्ट जनप्रतिनिधी यांनी या जे डॉक्टर्स लोक इथे सर्व्हिस देतात त्यांचे गेल्या अकरा महिन्यापासून पगार दिलेले नाही, म्हणजे मागच्या ऑगस्टपासून त्यांचे पगार दिलेले नाही, त्यामुळे ते संपावर गेलेले आहे, त्यांचं मानधन त्यांनी दिलेलं नाही आणि त्यामुळे ते डॉक्टरांनी हतबल होऊन शेवटी नाईलाजाने आज संप चालू केला आहे. तरी या सरकारचे डोळे उघडलेले नाही, कोणी याच्यावर गांभीर्याने घेत नाही. अनेक गोरगरीब पेशंट आज त्यांना ट्रीटमेंट नाही मिळाली, सुविधा नाही मिळाली तर याच्या मरणासन्न झालेले आहे. आणि मला असं वाटतं की सरकारने ताबडतोब रुग्ण आणि असं आहे की इस्पितळ आणि दोनच इस्पितळ असे आहे की या इस्पितळासारखा इस्पितळ तुम्हाला कुठे देश महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही. नाशिकला आहे त्याच्यापेक्षा जास्त सुविधा इथे उपलब्ध आहे, पण नाशिकला अर्धे पैसे देतात आणि आपल्याला अर्धे पैसे देतात आणि तेही अकरा महिन्यापासून बंद केलेलं आहे. मला असं वाटतं की या निगरगट्ट सरकारने ताबडतोब अकरा ते पंधरा कोटी रुपये ताबडतोब या इस्पितळात.
मागील एक महिन्यापासून सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संपावर आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की अकरा महिन्यापासून या डॉक्टरांचं साडे अकरा कोटी रुपये पगार देणं थकीत ठेवलेलं आहे. आता आम्ही इथं आलो असताना आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की हे सुपर हॉस्पिटल काँग्रेसच्या काळात बांधण्यात आलं होतं. आता हे युतीचं सरकार हे मेंटेनसुद्धा करू शकत नाही आहे. आता आम्ही इथं आलो असताना कितीतरी पेशंट किडनी ट्रान्सप्लांटवाले, कॅन्सरवाले वेटिंगमध्ये आहे. आत्ताच आम्हाला भेटले, एक पेशंट इथंच उभा आहे हा. म्हणून या निर्लज्ज सरकारला, या बेशरम सरकारला यांचे पगार देऊन जे गोरगरीब जनतेच्या हिताचे काम आहे, म्हणजे ही सगळ्यात या म्हणजे आपल्या याच्यात आपल्या देशात सगळ्यात मोठी सेवा रुग्णसेवा आपण म्हणतो, पण जे गरीब शेवटचा माणूस आहे त्याचे हाल होत आहे. किडनी ट्रान्सप्लांटचं बाहेर ऑपरेशन केलं तर पंचवीस तीस लाख रुपये लागतात, इथं फ्रीमध्ये होतात. या हॉस्पिटलमध्ये अमरावती जिल्हा नव्हे पूर्ण विदर्भात, मध्य प्रदेशामधून पेशंट येतात. म्हणून आज आम्ही आंदोलन, याच्या अगोदर आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष निलेश घुये यांनी विभागीय आयुक्ताला याच्याबद्दल पंधरा दिवसा अगोदर निवेदन दिलं होतं की यांचं पगार करा. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही साडेतीन कोटी रुपये देतो, पण आतापर्यंत एकही रुपया या हॉस्पिटलला आला नाही. आता यांच्या आपले जे डीन आहे, सुप्रिटेंडंट आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आतापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे. म्हणून या बेशरम सरकारला, या कमिशनखोर सरकारला कुठंतरी जाग या-, जाग यावा आणि गरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून याच्यासाठी काँग्रेसचं आज इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे.